राज्यात बीजेपीला बहुमत, सीएम कोण होणार? यायला.
यांना घरची नाही खबर आणि राज्याच्या खबरी काढा. मला इथं कामाचं लागलंय आणि याला पेपर वाचायचं लागले.
अंड्याचा भाव वाढणार? अरे, ऑमलेट खायचं अवघड होते वाटतं. कांद्याचा भाव पण भडकला, 100ला गाठणार.
नीट लक्ष देऊन वाचा. देशात काय व्हायले, राज्यात काय व्हायले, सगळं वाचा. घरात काय व्हायले हे बघू नका. मला घरातली कामं करून वैताग आलाय. तुमचं काय? सकाळी उठायचं, चहा प्यायचं, पेपर वाचायचं, ऑफिसला जायचं आणि वर येऊन संध्याकाळी विचारायचं खाजगीला काय केलंय.
मग मी काय करू?
तुम्हाला 4 दिवस झालं सांगा लागलोय, एक घर कामाला एक चांगली मोलकरीण बघा, एक बाई बघा, तर ते काय नाही.
2 महिन्यात 2 मोलकरण्या आणि एक गडी सोडून गेले तुझ्या किरकिरीनं. मी काय करणार आता त्याला?
ते काय मला सांगू नका बघा. ती मुलकाच्या आयुष्याने काम चुकारपणा करत होते आणि पैसे घेतात म्हटल्यावर काम करायला नको. तुम्ही काय त्यांच्या बाजूने बोलायला लागलाय?
अगं मेघा, हे घरगडी अशीच असतात मोलकरीण ते. ती जरा काम चुकारपणा करतातच, त्यासनी जरा समजावून सांगून करून घ्यायला लागते काम. आजकालच्या जमान्यात घरगडी मिळेना झाल्यात आणि आपण पगार किती देतोय माहिती आहे ना तुला? एवढ्या कमी पगारात घरगडी मिळत नाही. आपणच त्यासनी सांभाळून घ्यायला पाहिजे. आलं का लक्षात तुझ्या?
हे माझ्या लक्षात आलं तर तुमच्या लक्षात आलं नाही. आणि मी काय आज जेवण करणार नाही.
हे काय डोक्याला तापच आहे. घरगडी हुडकाय लागणार. हॅलो.
हॅलो ताई.
प्रिया, बोल की.
भाऊजी जरा ताईकडे द्या की.
हा, म्हणजे आमच्या संग बोलायच नाही का तुला?
अहो तसं काय नाही, ताई काय करायल्यात?
ती वय आहे की आत येऊ?
हा द्या ना.
मेघा, प्रियाचा फोन आला बघ.
हा.
हे घे.
हॅलो. हा.
ताई, समजलं का? मी मुलगा दत्तक घेतलो.
हा, काय मुलगा दत्तक घेतलीस तू?
होय.
बरं झालं की, घर रिकाम होतं तर भरल्यासारखं वाटत असेल ना?
होय ग, लय छान वाटतंय.
होय. हा.
प्रीतम गेल्यापासून अजिबात करमत नव्हतं.
हा.
आत्ता जरा बरं वाटतंय.
हॅलो, मग काय चाललंय बाई?
काय नाही बाई, आता सगळं तुझ्याकडं.
का बाई पोरगं दत्तक घेतल्यास, बरं आहे ना मग?
मैत्रिणी संग बोलायला वैताग येत नाही आणि घरातल्या कामाला वैताग येतोय ना.
होय. बघा, प्रियानं पोरगं दत्तक घेतली अनाथ आश्रममधनं. येत्या 10 तारखेला त्यांच्या घरात कार्यक्रम आहे, आपण जायचं आहे. मला आठवण करून द्या.
प्रिया मुलगा दत्तक, प्रिया मुलगा दत्तक घेतला का? ये लवकर, माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय.
काय झाले आरडाओरडा करायला? कसला प्लॅन?
मुलगा दत्तक, नोकर आणि बिनपगारी ग. हा.
काय खोळ्यासारखं बडबडालाय? जरा स्पष्टपणे काय सांगताय काय?
मुलगा दत्तक घ्यायचा आणि घरातली सगळी त्याला काम करायला लावायची. त्याला काय दोन वेळेस पोटाला दिलं की झालं, विषय संपला. कशी वाटली आयडिया? हा,
हा, कधी नाही तर एकदा डोकं चाललं.
तुला माझं डोकं काय माहित. जा आवर जा, जाऊया आपण दोघ जण अनाथ आश्रम मध्ये.
हा, मला नोकर मिळणार.
तिची कटकट कमी होणार, मला जेवायला मिळणार. हा?
काय?
काय नाही काय नाही, आवर लवकर जाऊया. आलो बघ घर आपलं.
हे घर?
होय. दरवाजा उघड. बाय उठ, जरा पाणी घेऊन येजा फिल्टरचं, तांब्यातनं घेऊन ये काय. हा
हो, मी काय आज स्वयंपाक करणार नाही बा, मला लई कंटाळा आलाय.
आजच्या दिवस राहून दे, आपण बाहेरनं जेवण मागवून घेऊया. आणि उद्यापासून तुला काय टेन्शन नाही, फक्त जेवणच करायचं आहे. बाकीची कामं आहेत की त्याला लावूया की आपण. हा. हे बघ, आपल्या दोघांनी चिकन ताट मागवून घेऊया. हा, तू काय खाणार बा?
चपाती भाजी.
खाया प्यायला लाजायचं नाही. हा, आणि काम करायला पण लाजायचं नाही काय? मेघा, पोरगं कुठे गेलंय? पेपर पण जागेवर आहे, घर पण एकदम स्वच्छ दिसतंय. कोण गेलं एवढं सकाळ सकाळी?
कशाला सकाळ सकाळ एवढं ओरडायलाय?
ते पोरगं कुठं आहे?
कुठं आहे बघा की.
बघा काय बघा, जा ते पोरगा आता आहे का बघ जा, तू मला सांग.
काय रे बा? ओ, या इकडे लवकर.
सकाळ सकाळ काय झालंय तुला?
अहो हे बघा की घर किती स्वच्छ आहे.
काय केलं रे हे सगळं? चल बाहेर चल. हे जरा लाईट लावून ये ग.
काय केलास तू हे? आणि ही सगळी कामं कोण करायला सांगितली तुला?
मला सगळं माहिती आहे तुम्ही मला इथे का घेऊन आलाय. मी धुणं धुतो, भांडी घासतो, घरातली पडेल ती सगळी कामं करतो मी. मला 2 टाइम जेवण देण्यापेक्षा 1 टाइम द्या, पण मला आई बाबाचं प्रेम द्या. तुम्ही मला मुलगा समजता की नाही मला माहित नाही, पण मी तुम्हाला आई बाबा समजतो.
एवढ्या लहान मुलाला एवढी बुद्धी आहे आणि आपण एवढं मोठं असून बुद्धी नसल्यासारखं वागवले.
माझी चूक मला कळली हो. मला मूल नसल्यामुळं मला मुलाची किंमतच कळली. तूच आमचा मुलगा. आतापासून तू इथून पुढे एकही काम करायचं नाही हा? आणि उद्यापासून तू शाळेला जायचं.
हा?
हा.